या बातमीचे प्रायोजक आहेत विठ्ठल दाजी पाटील महाविद्यालय, सलगरे. आमच्याकडे BA, BCom, BSc या तीनही विभागात दर्जेदार व गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी. आमच्या विद्यालयाची खास वैशिष्ट्ये: शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर गुणवत्ता यादीत आमचा नाव लौकिक. स्पर्धा परीक्षा, बँकिंग, रेल्वे, MPSC, UPSC व इतर स्पर्धा परीक्षेसाठी खास मार्गदर्शन कक्ष. 24 तास अभ्यासासाठी ग्रंथालय उपलब्ध. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास करून गुणवत्तापूर्ण विद्यार्थी घडवण्याची आमची परंपरा. राष्ट्रीय, राज्य व विद्यापीठ पातळीवर क्रीडा स्पर्धेमध्ये सहभाग व योग्य मार्गदर्शन. तेव्हा आपल्या विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी आजच संपर्क साधा. प्रभारी प्राचार्य MS Magdum, mobile number 9764988685.
योगेवाडीचे सरपंच माननीय राजाराम गुरव यांना ग्रामरत्न सरपंच पुरस्कार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. योगेवाडी, तालुका तासगाव येथील ग्रामपंचायतमध्ये गेल्या 5 वर्षात केलेला पारदर्शक व स्वच्छ कारभार पाहून तसेच जनताभिमुख केलेली विकास कामे याची दखल घेऊन अखिल भारतीय सरपंच परिषद यांच्या वतीने सरपंच माननीय राजाराम गुरव यांना ग्रामरत्न सरपंच पुरस्कार प्रदान करण्यात आला. लोणावळा येथे सदर पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इतिहास संशोधक श्रीमंत कोकाटे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार देतेवेळी रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व विभागीय आयुक्त चंद्रकांत दळवी, सरपंच परिषदेचे अध्यक्ष जयंत पाटील, उपाध्यक्ष शशिकांत मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष प्रदीप माने, कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष संजय कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पुरस्काराला उत्तर देताना सरपंच राजाराम गुरव म्हणाले,
पंचायत राज विकास मंच संचलित अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या वतीनं राज्यस्तरीय ग्रामरत्न सरपंच पुरस्कार, आजी माजी सरपंचांचा सत्कार लोणावळा येथे संपन्न झाला. यामध्ये माझ्या 2017 ते 2022 या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये मी माझ्या ग्रामपंचायत सदस्याच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून, युवकांच्या माध्यमातून जे जे काम केले त्याचा हा सन्मान सोहळा मला आज प्राप्त झालेला आहे. या अखिल भारतीय सरपंच परिषदेचे अध्यक्ष माननीय जयंतदादा पाटील यांनी हा पुरस्कार मला समर्पित केला. हा पुरस्कार मी सर्व गावातील ग्रामस्थांना समर्पित करतो. धन्यवाद.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.